कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर के ओ माडगावकर, प्रमुख अतिथी सायबर सेलच्या एपीआय खरसान, प्रमिला ढेरे, अर्चना सुपारे, अजय निंबोलकर, गंगाई बहुउद्देशीय संस्थेच्या उपाध्यक्षा सुजाता जिद्देवार यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सायबर सेलच्या एपीआय खरसान यांनी आपल्या मनोगतातून महिलांवर होणारे अत्याचार, बलात्कार, ॲसिड हल्ला, विनयभंग, लैंगिक शोषण, मुलींची छेडछाड, महिलांना माहिती नसणारे कायदे, कलम इत्यादींची माहिती दिली. तसेच आपल्या कार्यक्रमात त्यांनी एलसीडी प्रोजेक्टच्या माध्यमातून राज्यात होणारे अत्याचार, विनयभंग, मुलींची छेडछाड, हुंड्यासाठी होणारा छळ तसेच दिल्लीत घडलेला निर्भया बलात्कार हत्याकांड यांची सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून माहिती दिली. महिलांना आणि मुलींना संपूर्ण कायद्याची माहिती दिली. महिलांनी आणि मुलींनी कोणतीच भीती न बाळगता सामना करावा, असे सांगितले. संस्थेच्या उपाध्यक्षा सुजाता जिद्देवार यांनी आपल्या भाषणातून महिलांनी कशाचीही भीती न बाळगता स्वतःला तयार करावे आणि आपला सामना जिद्द, हिंमत, ताकदीने करावा. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर माडगावकर यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतातून महिलांनी समाजात एक चांगला आदर्श निर्माण करून पुरुषांच्या बरोबरीने आपले स्थान निर्माण करावे, असे आवाहन केले. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्राध्यापक डॉक्टर स्वाती सरकटे यांनी केले. कार्यक्रमाला प्राध्यापक आशिष होरे, प्राध्यापक गोपाल सामृतवार, प्राध्यापक मतीन पठाण, प्राध्यापक अरविंद देवतळे, प्राध्यापक प्राजक्ता मेहरे, प्राध्यापक पल्लवी वरकड, प्राध्यापक सुषमा दुधे, प्राध्यापक अंजली पाटील, प्राध्यापक अंजली वाघमारे, प्राध्यापक अभिरुची शेजुळे, प्राध्यापक रुपेश गावंडे, गजानन सामृतवार उपस्थित होते.